पार्शल, पार्शल म्हणजे आंशिक किंवा अर्धवट. सेगमेंट, सेगमेंट म्हणजे विभाग. ऑर्डिनन्स, ऑर्डिनन्स म्हणजे अध्यादेश किंवा वटहुकूम. फेथ, फेथ म्हणजे विश्वास. पोटेन्शियली, पोटेन्शियली म्हणजे संभाव्य. ॲट्रिब्युटेड, ॲट्रिब्युटेड म्हणजे गुणविशेष किंवा विशेषता. क्लस्टर, क्लस्टर म्हणजे समूह. अबाइड, अबाइड म्हणजे पालनपोषण करणे. अब्यूज, अब्यूज म्हणजे गैरवर्तन किंवा दुरुपयोग करणे. क्लिंग, क्लिंग म्हणजे घट्ट पकडणे किंवा चिटकून राहणे. अवेक, अवेक म्हणजे जागृत राहणे किंवा जागे होणे. बार्क, बार्क म्हणजे भुंकणे. बाय, बाय म्हणजे विकत घेणे. इस्टॅब्लिश, इस्टॅब्लिश म्हणजे स्थापन करणे. फास्ट, फास्ट म्हणजे उपवास पकडणे. फीड, फीड म्हणजे खाऊ घालणे. फ्लो, फ्लो म्हणजे वाहणे. लीन, लीन म्हणजे दुबळा. लीप, लीप म्हणजे झेप घेणे. प्लेंटी, प्लेंटी म्हणजे भरपूर किंवा खूप प्रमाणात. इमॅजिनेशन, इमॅजिनेशन म्हणजे कल्पना किंवा कल्पनाशक्ती. एंटरटेन, एंटरटेन म्हणजे मनोरंजन. अटेन्शन, अटेन्शन म्हणजे लक्ष देणे किंवा लक्षपूर्वक. इंटायर, इंटायर म्हणजे संपूर्ण किंवा पूर्ण. फॅमिलियर, फॅमिलियर म्हणजे परिचित व्यक्ती किंवा ओळखीचे व्यक्ती. कॉन्सन्ट्रेट, कॉन्सन्ट्रेट म्हणजे लक्षपूर्वक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे सर्वचे सर्व व्हिडिओ तुम्हाला.